नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून पावसाने जोर धरला असून अजूनही पाऊस सुरूच आहे. जिल्ह्यातील 26 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिला आहे. आपत्ती व्यवस्थापन विभाग स्थितीवर लक्ष ठेवून आहे. ज्या ठिकाणी मदतीची आवश्यकता आहे त्या ठिकाणी आवश्यक साधन सामुग्रीसह तैनात राहण्याच्या सूचना बचाव पथकांना करण्यात आल्या आहेत. काल सकाळी 10 वाजतापासून रविवारी 10 वाजेपर्यंत जिल्ह्यातील 63 मंडळापैकी 26 मंडळांमध्ये 65 मिलीलिटरपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. किनवटसारख्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नदी नाल्यांच्या पाणीपात्रामध्ये वाढ झाली असून नागरिकांना धोक्याच्या ठिकाणी जाणे टाळावे असे जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केले आहे. जिल्ह्यातील 24 तासात सर्वाधिक पाऊस किनवट तालुक्यात झाला आहे. 10 वाजेपर्यंत 136 मिलीलिटर पाऊस तालुक्यात पाहावयास मिळतो. तालुक्याच्या सिंदगी, उमरी बाजार व किनवट या मंडळात पावसाचा जोर अधिक आहे. किनवट पाठोपाठ हिमायतनगर, माहूर, हदगाव, भोकर, अर्धापूर, मुदखेड या तालुक्यांमध्ये सध्या पाऊस जोरदार सुरू आहे. नागरिकांना नाले, ओढे, तलावाच्या भागात जाण्याचे आज टाळावे असेही प्रशासनाने स्पष्ट केले आहे. बिलोली, देगलूर तालुक्यातील काही गावांना पाण्याने वेढलेले आहे. बिलोली तालुक्यात डोणगाव, बिजूर, शंकरनगर, टाकळी या गावातही मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातील कंधार, लोहा, मुखेड या गावातही पावसाने 24 तासापेक्षा जास्त वेळ आपली रिपरिप सुरूच ठेवलेली आहे. नांदेड शहरात जोरदार पावसामुळे विष्णुपुरी प्रकल्पाचे 10 दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग देखील करण्यात येत आहे. त्यामुळे गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे जुन्या नांदेडमधील संत दासगुण महाराज पुलावरून पाणी वाहत आहे. प्रशासनाकडून खबरदारीची उपाय म्हणून लाकडाची बॅरिकेटिंग करून हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. नांदेड शहरालगत असलेली आसना नदी तुडुंब वाहत आहे. तसेच कासारखेडा येथील गिरिजा नदीसुद्धा दुथडी भरून वाहत आहे. प्रशासनाच्या वतीने नागरिकांना सावध राहण्याचा इशारा करण्यात आला आहे.